श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगत असतात की तुम्ही ग्राम अभियान करा. ग्राम अभियान करणे का गरजेचे आहे, स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर ग्राम अभियानाचे महत्त्व आपल्याला का आहे आणि ग्राम अभियान करायची गरज का आहे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मनुष्याने आपल्या जीवनात दानधर्म, परोपकारीपणा, सकारात्मकतेपणाने सरळ मार्गी जीवन जगत राहावे. यासाठी कोणी आपला सन्मान करो अथवा न करो, आपले मन हे आपल्याला सन्मानित करत असते. यापेक्षा अधिक सुखसमाधान कशातही नसतं. जीवनाची नाव तर त्याची डुबते ज्याच्याकडे मनात इमानदारी, प्रामाणिकपणा, निस्वार्थीपणा व परोपकाराच्या परोपकारपणाच नसतो. परंतु ज्याच्याकडे हे सर्व काही असते त्याच्यासाठी तर यशाची शिखरेही यश मिळवून देण्यासाठी स्वतःची मानसुद्धा त्याच्या पुढे झुकवत असतात. म्हणून आपण नेहमी सत्कर्म करायला पाहिजे, नेहमी चांगले पॉझिटिव्ह विचार करायला हवे, तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह व्हायला वेळ लागणार नाही. गुरुमाऊली आपल्याला नेहमी हेच तर सांगत असतात की तुम्ही जर स्वामी कार्यासाठी एक तास जर दिलात, चोवीस तासापैकी तुमचा एक तास जर तुम्ही स्वामी कार्यासाठी दिलात तर स्वामी तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकतील. एक क्षण असा येईल की ते क्षणाची तुम्ही वाट पण पाहू शक पा पाहिली नाही, असा क्षण तुमच्या डोळ्यासमोर येईल. म्हणून तुम्ही सतत चांगले कर्म करायचे, स्वामी मार्ग सर्वांना सांगायचा. जे जे सेवेकरी अडचणीत आहेत, संसारिक अडचणी असतील, नोकरी संबंधीच्या असतील, कुठल्याही अडचणी असतील, त्यांना स्वामी मार्ग दाखवा, स्वामी सेवा सांगा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायला सांगा, त्यांच्या अडचणी सोडवण्याचा तुम्ही थोडाफार प्रयत्न करा. ग्राम अभियानाचे त्यांना महत्त्व सांगा, ग्राम अभियान का करणे गरजेचं आहे हेही त्यांना थोडक्यात समजावून सांगा. तुम्ही जर लोकांच्या प्रश्न सोडवण्यामध्ये पुढाकार घेतलात तर तुमच्या समस्या सोडवण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमची मदत करतील. तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी ते स कायम तुमच्या पाठीशी आहेत. म्हणून तुम्ही ग्राम अभियान करा आणि दुसऱ्यांना पण ग्राम अभियानामध्ये सहभागी करून घ्या. एकदा काही लोकांचा समूह चालत चालत पर्यटनाला निघाला होता. त्यांना त्या बोगद्यामध्ये काहीच दिसत नव्हते. एक अंधारा बोगदा होता आणि त्या बोगद्यामधून त्यांना पुढे जायचे होते. पर्यटनाचं सांगते मी, प्रवासाला जात होते आणि प्रवासाला जात असताना तिथं एक काळाकुट्ट बोगदा होता. तिथं खूप अंधार होता, सगळीकडे खूपच अंधार पसरलेला होता आणि त्या बोगद्यामध्ये काहीही दिसत नव्हतं. तो बोगदा पार करून पुढे जायचं होतं. त्या लोकांच्या पायाला काही खडे टोचू लागले होते. काही लोकांनी ते खडे आपल्यानंतर येणाऱ्या इतरांना टोचू नये, इजा होऊ नये म्हणून ते खडे उचलून खिशात ठेवायला सुरुवात केली आणि काहींनी जास्त खडे उचलले तर काही माणसांनी कमी खडे उचलायला सुरुवात केली.
काही लोकांनी तर असा विचार केला की आपण कशाला फुकट उचलायचे, टोचू देत, आपल्याला पण खडे टोचले आहेत ना, मग तसेच खडे दुसऱ्यालाही टोचायला हवेत, असा काही लोकांनी विचार केला. त्यामुळे त्यातील काही तर खडेच उचलले नाहीत. काही लोकांनी खडे उचलले, काही लोकांनी थोडेसे उचलले, तर काही लोकांनी जास्त उचलले. आणि काही लोकांनी असा वाईट विचार ठेवला मनामध्ये की आपण काय करायचे उचलून, उचलायचं नाही. त्यांनी तर बिलकुलही खडे उचलले नाहीत. जेव्हा ते सर्वजण त्या काळ्याकुट्ट बोगद्याच्या बाहेर आले व खिशातून काढून टाकण्यासाठी ते खडे बाहेर काढले तर त्यांना ते खडे दिसले नाहीत, तर ते अस्सल हिरे त्यांच्या हातामध्ये लागले. त्यावेळी कमी खडे उचललेले लोक आपापसामध्ये हळूहळू बोलू लागले, जास्त खडे जर आपण उचलले असते तर आपल्याला हिरे जास्त मिळाले असते. आणि न उचललेले लोक खूप खूप पश्चाताप करू लागले. आपल्यातही ग्राम अभियानातील सेवा व सहभाग हिऱ्यासारखाच आणि खूप बहुमूल आणि खूप किमती आहे. म्हणून तुम्ही नेहमी ग्राम अभियान करत चला. आपल्याला ग्राम अभियानातील सेवा आणि सहभाग हे खूप मोलाचं असतं. आपोआपच तुम्हाला सेवेचं फळ श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली आशीर्वादाच्या रूपाने तुम्हाला नक्कीच देतील. आणि हाच आशीर्वाद आपण हेच आपलं बँक बॅलन्स आहे. म्हणून तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा ग्राम अभियान करणे का गरजेचं आहे हे तुम्ही त्यांना समजावून सांगा. परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला नेहमी हेच सांगत असतात, तुम्ही तुमच्या प्रवाहाच्या विरुद्ध झेप घेताना आपल्याला खूप काही सहन करावे लागते. आपण अनेकदा अपयशी झालो तरी ध्येयाच्या दिशेने वाटचाल आपण सुरू ठेवली तर एक ना एक दिवस आपल्याला यश नक्कीच देतील. श्री स्वामी समर्थ महाराजांचं तुम्ही हे वाक्य कायम लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे जर वाक्य तुम्ही कायम लक्षात ठेवलात आणि श्रद्धेने मनाने श्री स्वामी समर्थ जप करत राहिलात अकरा माळी आणि तीन क्रमशः अध्याय जर वाचत राहिलात तर तुम्हाला कशाचीही कुठलीही कमतरता जाणवणार नाही. म्हणून तुम्ही ग्रामाभियान तुम्हीही करा आणि इतरांनाही ग्राम अभियानामध्ये सहभागी करून घ्या. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.